महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे सोयाबीनची पेरणी केली जाते. त्यासाठी बैलचलित पेरणी यंत्र किंवा ट्रॅक्टरचलित पेरणी यंत्र. परंतु त्यामध्ये काय होतं की बियाण्याचा तुटवडा किंवा बियाण्याचं प्रमाण याचा योग्य प्रमाणात वापर होत नाही. त्यामुळे काय होतं, वेगवेगळ्या पद्धतीनुसार आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला वेगळं नियोजन करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला जे आहे की पाणी जर आपल्या शेतात साचत असेल तर आपल्याला रुंद सरी वरंबा पद्धत किंवा सरी वरंबा पद्धत याचा सुद्धा आपण अवलंब करू शकतो. प आणि जी आपली प्रचलित पद्धत आहे पेरणी पद्धत, तर त्यामध्ये थोडं काय होतं की आपल्याला बियाण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त लागते आणि एकरी झाडांची संख्या राखण्यात थोडा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्याला थोडं नियोजन आपल्याला बदलत्या काळानुसार आपल्या सोयाबीनमध्ये करणं गरजेचं आहे. लागवडी पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याला प्रचलित पद्धतीचा वापर न करता थोडं आपल्याला नियोजन चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे.